नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर काल नवमी होती आणि मस्त असं रात्री गरबा खेळायला गेले होते मी. आमच्या शेजारीच देवी बसली होती तर तिथे गेले होते. आता एवढे दिवस काही मी गेली नाही, तर काल गेली होती. म्हटलं तुम्हाला पण दाखवते, मी तुमच्यासोबत पण शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि कालचं नवमीचं मी काल बारा नऊ ते बाराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर चला, तर इथे माझी ना अशी तयारी चालू झाली होती. म्हटलं आता आहे ना मस्त क्लीन वगैरे केलं आहे स्वच्छ. तर उपवासाचं बनवायचं होतं मला, दसमी, बटाट्याची भाजी आणि थोड्याशा पापड्या तळायच्या होत्या उपवासाच्या. पण सकाळी आर्यनला सोडून आल्याच्यानंतर जेव्हा मी तुपाचा डबा घेतला तर त्यात अजिबात तूप नव्हतं, तूप संपलेलं होतं. आणि शेंगदाण्याचं तूप, सॉरी शेंगदाण्याचं जे तेल असतं ना ते उपवासाचंच असतं, पण त्याच्यामध्ये जर केलं ना बापरे ते शेंगदाण्याचा तेवढा वास येतो ना, त्याच्यामुळं मला अजिबात ते शेंगदाण्याचं तेल आवडत नाही. म्हणून मी इथे काय केलं, म्हटलं आता आहे ना आपली साय झालीच आहे एवढी, तर करून टाकूया तेवढी. म्हणून मी पहिलं इथं मिक्सर लावलं, मिक्सरचं भांडं वगैरे धुवून घेतलं, पातेलं धुवून घेतलं, एक चमचा घेतला. आणि तुम्ही इथे पाहू शकता हे जे आहे ना ते तुपा तूप साठवण्यासाठी मी ठेव म्हणजे बनवलं आहे. तर एवढं भरलं की असं समजून जायचं की हा आता आपल्याला तूप करायचं आहे. तर दोनच दिवस राहिले होते उपवास संपायला आणि तूप संपलं. तर हे पण तूप म्हटलं महिनाभर म्हणजे महिनाभराचंच आहे तसं तर, पण मला वाटतं तीन चार खाडे काहीतरी दुधाचे झाले असतील. जर तेवढे खाडे नसते झाले ना हा डब्बा पूर्ण भरला असता आणि पाचशे ग्रॅम तूप आपल्याला भेटलं असतं. तर पाहूया इथे किती मिळतंय. तर इथे ना हा कप आहे ना, मागच्या दोन वर्षापूर्वी दांडियामध्ये आर्यनला, सॉरी दांडिया म्हणजे तिथे कार्यक्रम असतात ना त्यामध्ये आर्यन खेळ खेळत होतं एक काहीतरी पायाला बांधून असतं ना ते खेळ, त्याच्यामध्ये त्याचा पहिला नंबर आला होता त्याचा मित्राचा त्याचा, तर हा कप त्याला भेटला होता. आणि मी दांडियामध्ये जिंकले होते, तर मला सुद्धा आहे ना असे डबे भेटले होते, प्लास्टिकचे सहा डबे भेटले होते. तर म्हणजे जे आठ ते बारा वाजेपर्यंत जे नॉनस्टॉप दांडिया खेळन ना त्याला ते गिफ्ट होतं, तर मला भेटलं होतं. कारण की मला बिलकुल मी थांबत नाही एकदा नाचायला लागले तर. तर असं, तर इथं माझी ना तुपाची तर तूप बनवण्यासाठी तयारी तर झालीच होती, पण म्हटलं सकाळी सकाळी माझ्या पोटात तेव्हापासून आर्यन गेल्यापासून काहीच नव्हतं. त्याच्यासोबत जो चहा घेतला होता मी बस तेवढंच होतं. तर कॉफी बनवायला घेतली होती. आणि इथे मी हा ड्रेस घातला आहे ना, तर हे आर्यनच्या पप्पांनी मुंबईवरून म्हणजे मटेरियल आणलं होतं आणि नंतर मी हे मस्त असं शिवून घेतलं, पानाचा गळा आणि पाठीमागून असं गोल. कसं होतं मग मुलाला सोडायला वगैरे गेलं की असं पटकन काहीतरी घालायचं असतं. साडी तर मी नेहमी नेसते. तर कॉफी वगैरे इथं झाली आणि अशा प्रकारे मी कॉफी इकडून तिकडं करत होते, कारण की ती <laughs> मस्त मिक्स होते आणि मला आवडते. पातेलं पण भरलेलं असतं ना म्हणजे, तर मग भांडे घासायचं लय कुटाणा होतो मला, म्हणून दोन कप नाही घेत, असंच करून घेते ॲडजस्टमेंट.
तर मला हसायला आलं इथं, म्हटलं असं तुम्ही काय बोलता नाही, अशी कशी कॉफी बनवते. तर इथं बसून अशी मस्त कॉफी एन्जॉय केली. तर इथे ना सोफा, तुम्ही म्हणता ना हॉलमध्ये गेली का काय, तर नाही, इथेच किचनमध्येच पाठीमागच मी एक सोफ्याची खुर्ची तिथं ठेवलेली आहे. कारण की नाश्ता किंवा चहा किंवा मोबाईल बघत बसते तिथं बरं पडतं जरा. आणि कसं खाली सातरावेस आणि एवढं मोठं किचन आहे त्याच्यामध्ये ना मग खुर्ची आणि दुसरी खुर्ची नाही माझ्याकडं, मग तीच ठेवली. चला आता बनवूया तूप. तर हे छोटूसं मिक्सर आहे ना माझं, तर मी ते मिशोवरून घेतलेलं आहे एक हजार रुपयाचं, दोन हजार बावीसला घेतलेलं आहे आणि अजून खराब नाही झालं, परत रिपेअरला पण नाही टाकलं, एवढं छान चालून गेलं. आता जरी खराब झालं ना तर टेन्शन नाही, हजार रुपये वसूल. आणि छोटंसं भांडं आलं होतं त्याच्यावरती मिक्सरचं बस. आणि हे मोठं भांडं आहे ना ते मम्मीचं आहे, म्हणून मग मम्मीजवळ असल्या कारणाने मी तिच्याकडूनच घेऊन येत असते, तर तो एक फायदा आहे. <laughs> तर मग आहे ना मी तर तूप ब बनवायला लागले आणि थोडीशी हवा म्हटलं खूप बंद बंद वाटते, तर मग ते ओपन केले खिडकी, जरा बरं वाटतं. आणि माझं कसं आहे, काम करता करता गाणं डान्स दोन्ही चालू असतं, तर तुम्हाला ते इथं बघायला मिळेल. <laughs> तर आहे ना मग इथं तूप करायला घेतलं, तर पहिल्यांदा अर्धी हाफमध्ये साय ओतून घेतली, मोठं भांडं आहे, आणि फेटून घेतली. आणि नंतर मग त्याच्यामध्ये ना ते पूर्ण फेटलं, क्रीम क्रीम झालं ना तसं मग त्यात मी थोडंसं पाणी ओतलं, बस एवढं पाणी खूप आहे. आणि हे फिरून घ्यायचं. त्याच्यानंतर लगेच एवढा छान गोळा भेटतो, असं पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त असं भेटला तेवढ्या याचा हाफ याचा. तर याच्यात दोन आले असते, दोन गोळे त्याचे बनले असे. आता मी मराठी भाषा माझी <laughs> आहे अशी आहे बाबा, तुम्ही काय त्याच्यावरती कमेंट वगैरे करू नका. तर मग ते झालं आणि त्याच्यानंतर परत जी उरलेली होती ना ती पण त्यात ओतून घेतली आणि मग ते पण फिरून घेतलं. लई तर लई दहा ते वीस मिनिटात हे काम झालेलं आहे, अक्षरशः वीस मिनिटामध्ये तूप रेडी झालं. पण जे भांडे घासा, ते पुढचे कुटाणे, ते सगळं राहाडा, त्याला वेळ जातो मग. बाकी मग ते फिरून घ्यायची प्रोसेस म्हटलं ना की वीस मिनिटात तुम्हाला लोणी तयार होतं मस्त असं. तर इथं छान असं चिकट बायासारखं मी असं खरडून व्यवस्थित घेतलं, न क सगळं पुसून घेतलं. आणि मग नंतर त्याच्यामध्ये दुसरं पाणी ॲड केलं नाही, जे पाणी आपण ते फिरवायला मिक्सरमध्ये फेटायला ते घेतलं होतं ना त्याच पाण्यामध्ये व्यवस्थित त्याला धुवून घेतलं आणि एक जीव केलं, म्हणजे एक गोळा केला. जे पण थोडं थोडं शितळे शितळे त्या तरंगतात ना ते सगळे एकजीव केले, मिक्स केले छान असे, आणि मस्त गोळा बनला होता. असं वाटत होतं ना अख्खा डबा भरून तेवढा अर्धा किलोचा. तरी छान असं त्याच्यातून मग पाणी निथळून घेतलं आणि छान बनवून घेतला गोळा. मी असंच असंच नेहमी तूप करते, मग ते किती पण असो, आणि जास्त दिवसाचं नसतं, महिनाभराचंच असतं, कारण की जास्त दिवस झाले की ती साई सगळी पिवळी पडते. मग म्हटलं चला असं करून घेते. आणि महिन्यामध्ये तीन चार दुधाचे खाडे होतात, त्याच्यामुळं मला नाही वाटत ती की जास्त ते होतं. नाही खाडे झाले तर होतं कधी कधी जास्त. आता दुधावर आहे ना, दूधवाला त्याच्या म्हशीचं दुधामध्ये पाणी मिक्स करतो. आणि हो इथं म्हशीचं दूध आहे, जे तूप मी करते ना ते म्हशी दुधाचं आहे. तर इथं अशा प्रकारे मस्त असं सगळं व्यवस्थित धुवून घेतलं आणि नंतर ते पाणी मी जे साईचा डबा होता ना त्यात मी ते ओतलं, ज्याला ताक म्हणतात, ते साईडला ठेवून दिलं. आणि नंतर चांगल्या स्वच्छ पाण्याने कणिक कशी आपण भिजू म्हणजे मळतो तसं मळू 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 घेतलं, तो गोळा पूर्ण फोडला.
कारण की त्याच्यामध्ये जे पण कडवटपणा घाणवास असतो ना तो छान प्रकारे सगळा निघून जातो म्हणून. आणि छान असं हे करून घेतलं आणि पिळून घेतला, अक्षरशः पिळून घेतला, जेणेकरून त्यात जे पण पाणी एक्स्ट्रा उरतं ना ते सगळं व्यवस्थित हे व्हावं म्हणून. आणि जे पाणी त्याच्यामध्ये जे उरलं आहे ना ते मी आहे ना जे मिक्सरचं भांडं होतं ना त्याच्यामध्ये ओतून दिलं. आता ते खराब आहे तर ते ओतून फेकून द्यायचं आहे, पण कसं होतं बेसिंगमध्ये डायरेक्ट टाकलं की बेसिंग पूर्णच तेलकट होऊन जातं, म्हणून ते ठेवलं बाजूला. आपण त्यात गरम पाणी ओतलं की होतं. तर इथं पाहू शकता मी माझं काम चालूच होतं, न कळत माझ्याकडून हे सगळं जेवढं ताक मी साठवलं होतं ना ते सगळं सांडलं. आता इथे काही मी मुद्दाम केलं नाही आहे, व्हिडिओ चालूच होता, शूट चालूच होता, त्यात ते तसंच झालं. तर तुम्ही पाहू शकता केवढा कुटाणा झाला आहे आणि ते वाया गेलं आणि त्यात जे थोडं उरलं होतं त्याचं काय होणार होतं, म्हटलं चला फेकून देऊया. आणि जे बघता बघता आहे ना एवढा राडा झाला होता आणि माझ्या डोक्यात तोच विचार होता आता हे आवरायचं कसं. फायनली मी सगळ्यात आधी हात क्लीन करून घेतले स्वच्छ, कारण की खूप तुपाचे तेलकट हात झाले होते. पटकन ते पातेलं गॅसवर ठेवलं आणि पटापटा तिथलं मिक्सरची वायर काढून घेतली आणि म्हटलं चला आता गरम पाणी ठेवूया. ती जी छोटी कळशी आहे ना त्या कळशीमधलं पाणी ओतून दिलं आणि दुसरं मग दुसरं पाणी तापायला मी घेतलं. म्हणलं आता हे गरम पाण्यानेच हे सगळं क्लीन होईल. तर मग मी तेच केलं, गरम पाणी ठेवायला घेतलं. मिक्सर पण पुसून बाजूला ठेवायचं होतं. पहिली पिन काढली आणि इथे ना बाजू बाजूला भांडे वगैरे सरकासरकी केली आणि मिक्सर आहे ना म्हटलं पुसून घ्यावं. ते तसंच करता करता माझं ते पातेल्यावर लक्ष गेलं व्हिडिओमध्ये. म्हटलं अचानक म्हटलं बाबा काय बोलतील लोकं, तर ते होतं प्रत्येकाचं हात लागले जातात. तर मला काय ते बरोबर वाटलं नाही म्हणून मी आपलं तिथं फडक्याने ते पातेलं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. नंतर मिक्सरची वायर क्लीन केली, जी की म्हणजे भरली नव्हती पण पुसून घेतली आणि मिक्सर पण पुसून घेतलं आणि म्हटलं चला आता हे बाकीचं उद्योग आहे ना करून घेऊया एकदाचं. फार वाईट वाटलं, काम वाढलं एक्स्ट्रा, कारण की तुम्ही बघितलं सुरुवातीला मी एवढं छान सगळा ओटा क्ली क्लीन केला होता, स्वच्छ केला होता आणि हे असं झालं. म्हणजे हे मनात पण नव्हतं, मनी आपण म्हणतो ना मनी नव्हतं ध्यानी नव्हतं, अचानक झालं तर असो. आणि कसं होतं माझ्यासोबत असं काही झालं ना दिवसभरामध्ये की ते अख्खा दिवसभर ते डोक्यात राहतं. तसं पण म्हटलं चला ते ताक चांगलं होतं, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून आपण, मला उपवास पण होता आणि मस्त प्यायले असते, पण ते तसं काही झालं नाही. आणि मग किचन वाटा पूर्ण क्लीन करून घेतला. जे गरम पाणी ठेवलं होतं त्याच गरम पाण्याने भांडे वगैरे सगळे वॉश करून घेतले, क्लीन करून घेतले स्वच्छ, कारण की ते दिवसभर तसंच राहतं आणि निघत नाही म्हणून. आणि गरम पाण्यानेच भांडे चांगले निघतात तुपाचे, नाही तर मग काय खरं नाही, तेलकट तेलकट राहतात. कडक पाणी तापून घेतलं आणि भांडे क्लीन करून घेतले. पातेलं हलवून घेतलं, पातेल्यामध्ये ना गोळा पूर्ण वितळला होता तुपाचा. मग ते छोट्या गॅसवर ठेवलं. माझा तीन शेगडीची म्हणजे तीन शेगडी आहे ती, तर ते मधल्या गॅसवरती बारीक व्हायला ठेवलं. तर म्हटलं आता इथं लागलीच लगेच भाकरी म्हणजे दशमी उपवासाची बनवून घेऊया, कारण की भाकरीला तर तूप लागत नाही, तेवढीच होऊन जाईन ती पटकन. आणि तूप संपलेलं आहे, मग भाजी बनवायची तर तोपर्यंत भाकरी तरी रेडी होईल. आणि मग आर्यनला आल्यावर गरम गरमच बनवते मी, कारण की शिळं बिलकुल त्याला खायला आवडत नाही आणि तो खात पण नाही. तो आला की पटकन त्याला जे वाटन ते मॅगी ते हे ते लागतं. आणि मला उपवास होते तर आर्यनला सकाळी टिफिनला भाजीपोळी मी देत होते.
असं नाही की मी त्याला उपवासाचं खाऊ घालते, असं नाही बाबा, तो तर माझा सासरा आहे, <laughs> त्याला भाजी पोळी लागते म्हणजे लागते. आणि मग इथे मस्त अशी भाकरी मळून घेतली आणि छान अशी बनवायला घेतली. तसं पण तुम्हाला दाखवलं पीठ थोडंच होतं, पण त्याच्यातून पण थोडंसं बनवायला घेतलं, कारण की काय होतं एक्स्ट्रा भाकरी ही जी भाकरी असते ना म्हणजे दसमी, ती नंतर खाऊ वाटत नाही आणि आपण काय करतो भूक असते तर एकच जाते आपल्याला, म्हणजे मला तरी एकच भाकरी लागते छोटीवाली. तर अशी छान अशी मी मळून घेतली आणि इथे ना मधला गॅस पेटवून मी त्याच्यावरती ना बटाटे उकडायला ठेवले. म्हटलं आता भाकरी म्हणजे तूप तर झालंच होतं, तुम्ही बघू शकता पलीकडच्या शेगडीवरती मी तुपाचं ठेवलं, म्हटलं थंड होईल. आणि मधल्या गॅसवरती कुकर छोटा आहे त्याच्यामध्ये ती दोन तीन बटाटे मी उकडायला टाकले आणि तो पण गॅस फास्ट केला आणि पटकन म्हणजे एवढा म्हणजे टायमीचं बचत बचत करते, तुम्ही पाहू शकता. म्हणजे सगळ्याच करतात पण मी जरा जास्तच करते कारण की पटापट करायचं असतं.
नंतर मग.
छान इथं भाकरी अशी छान पाणी वगैरे त्याला फिरवून घेतलं आणि मी असंच करते भाकरी, छोटीशी छानशी अशी भाकरी म्हणजे दसमी बनवली. प्रत्येक वेळेस भाकरी भाकरी येतं माझ्या तोंडात, तर दसमी बनवली आणि परत घासायला ठेवून दिली. आणि जे उरलेलं मग बाकीचं किचनवरचं सामान आहे ना तिकडं तिकडं व्यवस्थित जागची जागी ठेवून दिलं. आणि एवढंसं पीठ उरलं बघू नंतर त्याचं काही पराठे वगैरे काय उपवासाचं आता एक आजचा दिवस बाकी आहे ना, तर ते मग बनवायला होईल म्हटलं, ते मग ठेवून दिलं. आता इथं भाकरी होती तोपर्यंत लगेच पापड्याची तयारी केली. म्हटलं भाकरी शेकल्या शेकल्या म्हणजे दसमी शेकल्या शेकल्या लगेच कढई ठेवून आणि लगेच ते ताजं ताजं तूप ओतून मस्त अशी पापड्या सगळ्या तळून घेईन. तर मग मी काय केलं, भाकरी झाल्याच्या नंतर भाकरी तव्यावर ठेवून दिली आणि एक स्वच्छ ताट घेतलं, त्या ताटामध्ये भाकरी ठेवली, कारण की ज्या ताटात मी जेवणार होते त्याच ताटामध्ये भाकरी ठेवली. म्हटलं चला तव्यावर कसं होतं, तवा गरम आहे आणि माझं एवढं काम होईपर्यंत भाकरी पूर्ण कडक होऊन जाईल, म्हणून मला ज्यात खायचं होतं तिथेच मी गॅस वट्यावरती गॅसच्या शेगडीवरती ताटामध्ये भाकरी ठेवली. आता इथे तूप आहे ना थंड झालं होतं, तर अशा प्रकारे मी एक डब्बा घेतला. जो आधीचा डबा डबा आहे ना तर तो थोडासा मी धुवून वगैरे घेतला नाही अजून, म्हटलं मग दुसरा करते. मग नवीन असा डबा घेतला आणि बरोबर आहे ना अर्धा किलोचा डब्बा आहे बरं का, पाचशे ग्रॅमचा. तर बघूया हे एवढं असं तूप झालंय आणि फुलपात्रभर कमी पडलंय अर्धा किलोला, पण असो घरच्या घरी तूप निघलं, कारण की विकत म्हणजे कसं होतं गाईचं तूप मला आवडत नाही आणि गाईचं दूध पण मला आवडत नाही. मी म्हशीचं दूध म्हणजे पित नाही, पण चहा आणि तूप पण म्हशीच्या दुधाचंच लागतं, म्हणजे तेच म्हणजे वास वगैरे येत नाही त्याच्यासाठी. आणि मग इथं छान अशा पापड्या मी तळून घेतल्या, म्हणजे शेंगदाण्याच्या तेलामध्ये पण मला वास येतो म्हणून तुपातच पापड्या तळल्या. आता त्याच कढईमध्ये मी बटाट्याची भाजी बनवणार आहे. बटाटे शिजून झाले होते तर लगेच भाजी पण बटाट्याची मस्त अशी करून घेतली, मिरची खुडून टाकली. आणि तुम्ही पाहू शकता दही आहे, दसमी आहे, दोन प्रकारच्या पापड्या आहे आणि बटाट्याची छान अशी भाजी आहे. एवढं सुंदर असा नवमीचा उपवास मी दुपारचा एन्जॉय केला. आणि नंतर रात्री रात्री फायनली आम्ही तिथे गेलो दांडिया खेळायला. एवढ्या काही लेडीज नव्हत्या, मुलीच होत्या. आणि अशी गेले मी. आणि साडी आहे ना प्रॉपर गुलाबी कलरची, मी काही नेसले नाही बाबा, कारण की तिथं मला समजलं होतं की खूप चिखल झालेला आहे आणि दगड आहेत आणि मा नवरात्राचे नऊ दिवस उपवास, त्यात माझ्या पायात चप्पल नाही, मी चप्पल पण प्रत्येक वर्षी सोडते आणि खाली चिखल पण होता. तर अशी काळी साडी होती खालच्या साईडनी, म्हणजे चॉकलेटी, आणि वरती पल्लू होता त्याचा गुलाबी, म्हणून असं मी साडी नेसले होते. आणि हळूहळू चाललं होतं माझं खेळायचं, कारण की चिखल होता, मी घसरले तर पायाची तर वाटच लागन, कमरेची तर लागनच लागन, म्हणून माझं चाललं होतं हळूहळू. आधी मस्त खेळलो आम्ही आणि मला व्हिडिओ घ्यायचाच विसरले, कारण आर्यन गेल्या गेल्या मित्रांमध्ये बिझी झाला, तर मी दुसऱ्याच ताईच्या हातामध्ये मोबाईल दिला आणि छोटंसं घेऊ शकले तुमच्यासाठी. आणि खूप छान खेळत होतो, पण सगळ्या बायका नंतर निघून गेल्या आणि व्हिडिओ पण काढायचा विसरले. एवढाच छोटासा म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला पण सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये ज्या पण गोष्टी घडतात, जे पण मी व्हिडिओज टाकते ते तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनला लगेच येणार, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आधीचे पण खूप सारे व्हिडिओज आहेत ते पण पहा. तर चला बाय बाय.